आज आपण राहता शहरामध्ये स्मशानभूमी जी आहे त्या स्मशानभूमीमध्ये आहोत. या ठिकाणी एक परिवार जो की गायकवाड परिवार आहे, गेल्या चोवीस पंचवीस वर्षापासून अ, मसनजोगी म्हणून काम करतात. तेथे हे पती पत्नी, त्यांच्या तीन मुली व एक मुलगा असा त्यांचा परिवार होता. परिवारात त्यांचा मुलगा बी एस सीपर्यंत शिक्षण झालेलं आहे आणि तो आता शिर्डी येथील स्मशानभूमीमध्ये जे काम आईवडील करतात तेच काम करत आहे. आता आपण त्यांच्या आईकडून काही गोष्टी समजून घेणार आहोत. ताई, आपण अ, तुमच्या मुलाचं शिक्षण झालं बी एस सीपर्यंत, त्याला नोकरी लागावी वगैरे त्यासाठी तुम्ही काही प्रयत्न नाही केले का?
हो. हो, केले ना साहेब. मी अ, लोणीमध्ये पण गेले होते जनता दरबारमध्ये, तिथं अर्ज पण दिला विखे पाटील साहेबांना. पण आज अ, येईन उद्या येईन काहीतरी म्हणजे कागदपत्र येईन बा, आपल्या पोराला काम भेटन याचीच आशा धरीत होतो, पण शेवटी काही झालं नाही.
तुमच्या मुलाचं लग्न झालं आहे ना?
हो, झालं ना.
की लग्न होऊन किती वर्ष झाले?
तरी तीन वर्ष झाले, त्याला मुलगा आहे.
बरं, आता मग तुमचा मुलगा कुठं शिर्डीला आहे का?
शिर्डीच्या समशानभूमीत काम करतो. म्हणजे पहिले मीच करीत होते, पण आता ग- त्याच्यासाठी भरपूर प्रयत्न केले, भरपूर हिंडले, पण कोणी काय केलंच नाही.
बरं,
त्याच्या म्हटलं बाबा तुला बायको आहे, पोरगा आहे, माझ्या ठिकाणी तू काम कर. म्हणजे माझा पगार त्याच्या नावावर करून दिला मी.
म्हणजे क बरं, म्हणजे शिक्षणाला काही महत्त्व आहे की नाही, तुम्हाला काय वाटतंय?
मग आता काय करता साहेब, म्हणता काय करता, कामच भेटा ना, मग त्याला बी बायको पोर आहे ना.
बरं बरं. आता हे त- तुमच्या तिन्ही मुली, तुमच्या तिन्ही मुलींचं लग्न झालं आहे.
हो.
आता तुम्ही इथं कोण कोण राहता?
अं, मी मुलगा, मी मा- माझे मिस्टर, मुलगा, सूनबाई, नातू.
बरं, तुमच्या आता इथं तुम्ही जे स्मशानभूमीत काम करतात, तुम्हाला इथं नगरपालिकेमार्फत काही पगार वगैरे दिला जातो का?
हा, भेटतो ना, थोडाफार भेटतो पगार.
थोडाफार पगार दिला जातो. आता तुमच्याकडे बघितलं तर तुम्ही इथं काही सुधारणा काही करूच शकलेले नाही, म्हणजे तुम्हाला जे मिळणार उत्पन्न आहे ते एकदम कमीच आहे.
साहेब, तटपूच्या पगारावर काय काय करता, पोराचं शिक्षण करत्या का दुखणं पाणी आलं तर दवाखान्यात लय पैसे लागत्या. पण पोरींच्या कर्तव्यानुसार आपल्या पोरीचे लग्न करावं लागत, लग्नाला थोडाफार पैसाच लागतो.
तुम्हाला काही
लग्नाचं जाऊ द्या, पण दुखणं किती येतं. हा, आम्हाला शेती काय नाही, हातावरचीच पाखरं आहे आम्हाला.
तुम्हाला काही शेती वगैरे आहे का? बरं, तर तुम्हाला तुमचं स्वतःचं घर वगैरे आहे कुठं?
स्वतःचं घर नाही.
तुम्हाला शासनाने घर वगैरे काहीच दिलं नाही का?
नाही नाही.
बरं, तुम्ही राहता स्मशानभूमीमध्ये राहतात. आता इथं जोपर्यंत आहे तुम्ही, जोपर्यंत हातपाय चालतात तोपर्यंत तुम्ही इथं राहाल, पण नंतर पुढं तुमच्यासाठी काय काही सोय वगैरे काही
हो. काय नाही, आता देवाची कृपा.
शासनाने तुम्हाला घरकुल वगैरे दिलं पाहिजे ना?
हो, दिलं पाहिजे.
आता ह्या नक्कीच या गोष्टी तुमच्या दृष्टिकोनातून अतिशय दुःखद आहे.
हो
आता इथं स्मशानभूमीत राहतात, तुम्हाला भीती वगैरे वाटते का नाही वाटते?
साहेब, आता परंपराच आहे आमची, लहानपणापासून इथंच जन्म झाली, इथंच डिलिव्हरी झाली, सूनबाई इथं डिलिव्हरी झाली. माझे पोरग काय अं, एक महिन्याचं आहे आता नातू.
पण आता आम्ही ज्यावेळी समाजामध्ये हिंडतो फिरतो त्यावेळीस तर कोणी एखादं प्रेत जळत असेल, काही जर होत असेल तर माणसं तिथं थांबून घेतात, तिथून दूर होऊन जातात.
हो.
या सगळ्या गोष्टी इथं तुमच्या समोरच होतात.
हो, होतात ना.
अगदी तुम्ही म्हणजे तुमच्या लहानपणापासून या गोष्टी बघितलेल्या आहेत, त्याच्यामुळे तुम्ही इथं राहतात, बरोबर ना?
पण साहेब एक असं आहे, समजा आपल्यामध्ये एखादा मा एखादी माणसं येतात जातात, तर जो एखादा जर देवाघरी गेला पण खूप वाईट वाटतं. आम्ही पण माणसाचे.
नक्कीच या ठिकाणी सगळ्यालाच जायचं आहे, एक दिवस सगळ्यालाच जायचं आहे.
हो.
परंतु तुम्ही अतिशय खूप मोठं महान त्याच्यानंतर पवित्र कार्य जरी म्हणलं परंतु हिमतीचं सुद्धा काम करतात.
हो, करतात.
आजच्या सा काळामध्ये कुठल्याही समाजातला घटक स्मशानभूमीमध्ये जायचं जर म्हणलं तर त्याला भीती वाटते आणि तुम्ही इथं खरोखर तुमचं आयुष्य जगताय.
हो.
आयुष्य जगत असताना म मलासुद्धा असं वाटतं की तुमचा मुलगा शिकलेला सवरलेला आहे, त्याला जर नोकरी भेटली असती, त्याला किमान संस्थांमध्ये जरी नोकरी भेटली असती तर त्याचे पुढचे पुढच्या पिढ्यांना या स्मशानभूमीत काम करावं लागणार नाही.
हो. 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 नाही नाही, मला तर खूप आनंद होईल त्याला अशी सरकारी नोकरी भेटली तर.
तुम्हाला काय वाटतं? नक्कीच शिर्डी संस्थान असो किंवा इतरत्र त्याला चांगल्या पगाराची नोकरी मिळाली पाहिजे. तुमचा समाज या गोष्टीतून बाहेर निघाला पाहिजे, कारण इथून पुढच्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी बदलणार आहेत ना.
हो.
आणि तुम्ही तुमच्या मुलाला जे शिक्षण दिलं हे तुमचं आयुष्य बदलावं म्हणूनच तुम्ही शिक्षण दिलेलं आहे.
हो, बदला म्हणूनच.
परंतु आपण बघू शकतो की या राहता स्मशानभूमीमध्ये यांनी आपल्या मुलाला शिकवलं, शिक्षण दिलं, बी एस सीपर्यंतचं शिक्षण झालं, मुलाने अतिशय चांगले मार्क पडले पडले होते. या राहता परिसरातील अनेक नागरिकांनी येऊन त्या मुलाचा सत्कारही केला, परंतु त्याला रोजगार मिळावा, त्याच्या आयुष्याचं काही भलं व्हावं असं या परिसरातील कोणीच काही केलं नाही.
हो, केला केला.
फक्त त्याचं त्यावेळेस कोड कौतुक केलं, पेपरला बातम्या आल्या, पण त्यांनी पोट तर नक्कीच भरत नाही.
नाही.
म्हणून या जबाबदार व्यक्तींनी या मुलासाठी, या परिवारासाठी काहीतरी केलं पाहिजे, इतकीच माझी प्रामाणिक अपेक्षा आहे. या गोष्टीची दखल माननीय या देशाचे मुख्य देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, माननीय मुख्यमंत्री साहेब यांनीसुद्धा विचार करायला पाहिजे की स्मशानभूमीमध्ये हा जो समाज राहतो यांना चांगल्या प्रकारच्या सुविधा, यांना कायमस्वरूपी निवारा या गोष्टी दिल्या पाहिजे. ते आयुष्याचे किती दिवस स्मशानभूमीमध्ये राहून काढणार हा एक निश्चितच अवघड आणि मोठा प्रश्न आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.